Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur Mahanagar Palika सार्वत्रिक निवडणूक 2025 करता माननीय राज्य निवडणूक आयोगाने 1 जुलै 2025 रोजी अस्तित्वात असलेल्या विधानसभा मतदार यादीच्या आधारे प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. या आदेशानुसार सोलापूर महानगरपालिकेच्या अंतिम प्रभाग रचनेनुसार एकूण 26 प्रभागांकरता प्रभागनिहाय मतदार यादी विभाजनाचे काम सुरू करण्यात आले आहे. या कामकाजाच्या अनुषंगाने प्रत्येक प्रभागाकरता स्वतंत्र टीम नियुक्त करण्यात आली असून नियुक्त कर्मचाऱ्यांना आज सोलापूर महानगरपालिका काउन्सिल हॉल येथे मतदार यादी विभाजनासंदर्भात सविस्तर प्रशिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षण सत्रात सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी उपस्थित राहून सर्व संबंधित कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनांनुसार मतदार यादी विभाजनाचे कार्य अचूकता, पारदर्शकता आणि वेळबद्धता या तत्वांवर आधारित असावे. प्रत्येक कर्मचाऱ्याने जबाबदारीने आणि प्रामाणिकपणे काम पार पाडावे, असे निर्देश त्यांनी दिले. या कामासाठी नियुक्त टीमकडून प्रभागनिहाय घरोघरी जाऊन सर्वेक्षण करून प्रभागाच्या निश्चित हद्दीनुसार मतदारांची माहिती पडताळून पाहणी करण्यात येणार आहे. या प्रक्रियेद्वारे अंतिम मतदार यादीत समाविष्ट होणाऱ्या मतदारांची नोंद तपासून प्रभागनिहाय मतदार याद्या तयार करण्यात येणार आहेत. बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंटर तसेच निवडणूक विभागाचे अधिकारी आणि प्रशिक्षणार्थी उपस्थित होते.